चला फायनली आलो. ऐ शपथ, कुठे आहे? ऐ ओ my शपथ, गणपती बाप्पा मोरया. जस्ट घरी आलो आणि उत्तूने जेवायला काय बनवलं काय माहिती, काय बनवलं तू? इथं तिथं दही आहे आणि इकडे काय? ओ राजमा. काल आम्ही गोष्ट ते आणलंय तिथून तर काय ऐकत नाही आपलं, थोडंसं फोडलंय, एक काढते एक खाते. अरे बाळा ते चष्मा लाव, फुकट माझे चौदाशे रुपये गेलेत, मला लागतंय. मॉर्निंग मंडळी, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे jayesh salvi vlogs. आजपर्यंत मस्त सपोर्ट केला आणि असंच होते. आजच्या दिवसाची सुरुवात इथून होते आणि आजची तारीख आहे चार मार्च. चला व्हिडिओ थोडा लेट होतील कारण आम्हाला टाईम थोडंसं आम्ही let start केलं आहे. चला तू काहीतरी बनवते माझ्यासाठी, दाखवतो तुम्हाला. ओ अंडा, आई शपथ, ऐकत नाही. ब्राऊन ब्रेड आम्ही काल घेतलं होतं आणि आज अंडा. आणि इथे बघा काय काय या लोकांनी आणून ठेवलं आहे. क्रीम, तिकडे पायनॅपल आहे मिक्स. सावकाश नाही टाक. मी आलो म्हणून आलो आलो म्हणून सूर्या बिर्या फाडते, कारण कामं करायला होते ना म्हणून. पाया बी पाय बी कापून टाकशील, माझा भरोसा नाही तुझा. हे बघा, think clean please leave this की. तो तोपर्यंत काय बनवते माझा नाश्ता, मस्तपैकी अंडा आणि ब्रेड. तोपर्यंत आपण थोडीशी एडिटिंग करूया. थोडंसं टाईम आहे माझ्याकडे ऑफिसला जाण्यासाठी, अजून अर्धा तास आहे. ओके, <laughs> सगळं मेस आता जस्ट उठलो आम्ही लोक. परत उतो आणते तेव्हा दाखवतो काय कशी बनवून, म्हणजे एकदम स्पेशल डिश बनवते खरं, बघू काय आणते. ठीक आहे. वाव, चला आलो मस्तपैकी. चला फायनली आलो. ऐ शपथ, कुठे आहे? ऐ ओ my शपथ, गणपती बाप्पा मोरया. किती म्हणजे मला आठवतंय मी आल्यापासून कधीच असं बघितलं नव्हतं, आज बघितलंय. बापरे, किती भारी वाटलं ना. गणपती बाप्पा मोरया. जस्ट आलो घरी जेवायला आणि आज उत्तूने मस्तपैकी <laughs>
आलं.
ह्या इकडेच होतं लास्ट टाइम जेव्हा आली होती नव्हतं तेव्हाच ते आणलं होतं. बट बरे आज मस्तपैकी क्लिनिंग बिनिंग झालं आहे, घर सेपरेट लावलं आहे आणि आज गणपती बसवलं ना. ठीक आहे, चला जेवायला या. तर या आज पण बिया आहेत जेवणासाठी, दबवते बस. <laughs> आणलेले आहेत ना, मनसोक्त खाऊन घेतोय बस. बाबा बनवतो मी, दबवतोय इथे. वजन वाढला तरी हरकत नाही, अशा गोष्टी तेव्हाच भेटतात. क्लास मस्त दिसतंय ना. चला जाऊया आता. चला पूजा झाली आणि जाऊया आता. मी ऑफिसला चाललो आहे. ऑफिसला नाही म्हणजे खाली जाऊन नंतर मग मी डायरेक्ट ऑफिसलाच जाईन. पूजा करणं हे आपल्या रूट्समध्ये म्हणजे काय बोलतात ते, आपली गोष्ट आपण विसरायची नसते ना तो तेच. काल आम्ही गोष्ट ते आणलंय तिथून तर काय ऐकत नाही आपलं, थोडंसं फोडलंय, एक काढते एक खाते. अरे बाळा ते चष्मा लाव, फुकट माझे चौदाशे रुपये गेलेत, मला लागतंय नुसता <laughs> चष्म्यामध्ये. उफ
मन गेला ह्याला बोलतात मन जाणं.
<laughs> उफ उफ हे वालंय उफ.
लगेच.
<laughs> बस चांगलं लागतं ते ना.
हम्म.
हे आणलंय उतून,
मी बाकी काय खातेच खाते फक्त, बाकी काय नाही मला.
आणलंय बस खातच राहते दिवसभर.
काय चॉकलेट ना काय.
ते बघा <laughs> झाली पुडी बांधून ठेवून दिलं. <laughs> म्हणजे ती बेडच्या बाजूलाच आहे. <laughs> झोपेतनं अशी जाग आली ना असा, हो हो असा झोप पडलेला असेल ना, मग आठवण आली का ती गाठ सोडायची <laughs> आणि टाकायचं तोंडात.
पण मी बाकी काय खातच नाही याच्याशिवाय.
<laughs> चला जाऊया बाहेर. <laughs> तर मंडळींनो चला जाऊया.
पाहिजे.
मस्तपैकी पूजा बिजा झाले. मला थोडंसं डाऊट आहे, अशी चालू ठेवून जाणं कितपत योग्य आहे, कारण हे ठीक आहे, असू दे, राहू दे ना तू, काय होते राहू दे ना.
हम्म. माझा माझ्या देवावरती पूर्ण विश्वास आहे.
लास्ट टाइम जेव्हा आली होती ना तेव्हा पण मस्तपैकी देवबीव मांडलं होतं, यावेळेस सुद्धा मांडलंय. थोडंसं लेट बट थेट. लेट म्हणजे आमचं अजून सध्या इथे काही झालं नव्हतं ना, त्यामुळे आजच सुरुवात गणपती बाप्पाची.
ते पडेल ना बाहेर म्हणून ठेवलेलं ना त्याच्यावरती.
हा काय मला तेच वाटतंय, म्हणजे ते हे वाला आहे ना पडलं, म्हणजे आपण ह्या साईड इथे खाली ठेवूया काय, काय वाटतं, काय बोलते, खाली ठेवूया ना ते वर का राहू दे तिथे.
जळेल काय ते? ठेव.
हम्म. ते बघ एक गेला वाटतं.
नाही, लवंगाने चिटकून आहे. काय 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 करतात ना खरं.
हम्म.
तुला करतात जीवाची.
दोघी जणी मुली आहेत, त्यांचं डेकोरेशन आहे.
हम्म हम्म इथे पण टाकलं दोन.
हो, मग तेच इथं इथं पण लिहिलंय, कारण आम्हाला सवय आला का दीड दणका दे दणका, म्हणजे असं बंद बिंद करायचं काय आमचं एवढं हे नव्हतं ना, आपलं नॉर्मली आपलं बंद करायचो आम्ही. सो तिने लिहून टाकलं. ठीक आहे, सगळीकडे या हेच लिहिलेलं आहे आता. आमचं पाणी संपलंय ना, आम्हाला पाण्याचं कॅन पाहिजे. सो तिथं बकाला आहे ग्रॉसरी, त्याला जाऊन सांगतो.
बकाला म्हणजे?
बकाला हा अरेबिक शब्द आहे, ग्रॉसरीला बकाला बोलतात. चल
झाले.
झाले डाउनलोड, चला. ते बघ, ते लोक काय करतायत माहिती आहे? ते बघ तिथं तो डब्बा आहे, ते चॅरिटीचा डब्बा आहे तो.
हा हा. अच्छा.
ओके,
हा, आता काय करतात?
म्हणजे तुझ्याकडे काय फेका विकायचं असेल ना, म्हणजे कपडे बिपडे, तर तू त्या अशा कचऱ्यात नको फेकू, त्याच्यात आणून टाक, म्हणजे कोणीतरी घालेल.
हम्म. हा. हा. मग ते नेतं कोण?
चॅरिटीवाले नेतात. तसंच आहे ते चॅरिटीवाल्यांचं आहे, म्हणजे कपडे बिपडे ते ह्याच्यात टाका.
कपडे हे असं खेळणी वगैरे काय?
हा हो, तर ते मग देतात तिकडे घेऊन.
भारी आहे.
हा, सगळीकडे ही सिस्टम आहे. जो पाण्याचा जार असतो ना, तो कितीला आठ रियालला मिळतो. आठ रियाल दिले त्याला आणि जाऊया.
आणि जरा
जर जार आपल्याकडे एम टी आहे म्हणून, हो इथं पण आहे, आपण तिथंच कापतो ना, म्हणून मी त्याकडे जातो.
हो, इथं पण आहे केस कापायचं.
जार आहे म्हणून आठ रुपये, आणि नसेल तर मग पंचवीस रुपये घेतात ते लोक. समजलं? हो, पंधरा त्याचे पण किती कुठे सतरा रुपये.
पंधरा. सतरा रुपये. सतरा रिअल एक्स्ट्रा.
हा, सतरा रुपये फक्त त्या जारचे घेतात.
सतरा रिअल एक्स्ट्रा.
आणि ते आम्ही आमच्या मित्राकडनंच आणलं जार एम टी. त्या दिवशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असाल.
कपडे शिवतात.
हा
कपडे शिवायचे.
हा टेलर आहे ना, हा ह्याच्याकडनं.
टेलर आहे.
अरे थांब, त्याला विचारूया. पकडतो, अल्टर करायची किती येते. अल्टर का कितना लेते हो? जस्ट नीचे से पैट कट करना है. नहीं नहीं, पतला नहीं, सिर्फ नीचे से ये इतना कट करना है. दस रियाल.
बापरे.
दाखवतोय की एवढी अल्टर करायची. <chuckles>
तो नंतर ये इथं पॅन्ट घेऊन काळी माझी.
काय बोलला?
दहा रियाल. <laughs> आपले आपण दहा रियाल म्हणजे किती? दोनशे चाळीस रुपये. आणि आपण ती लो- तीच गोष्ट मुंबई वीस रुपयात करून टाकू मुंबईमध्ये.
वीस रुपये. आई शपथ.
तर इथं बट असं कन्व्हर्जन केलं तर ते महाग आहे हे. आणि असंच नाही, बरोबर आहे, दहा दहा रुपये घेतोय, पंचवीस तीस रुपये घेतात.
पण दहा रियाल जास्तच आहे. हा.
मग
बापरे.
पंचवीस तीस रुपये लोक घेतात तिकडे सूक मध्ये करून जर गेलास ना तर तिकडे पंचवीस तीस रुपये आहे.
हम्म. सगळं सगळं काळोख काळोख आहे ना.
हा, किती फिरण्यासारखे आहे, लोक इकडे चालूच असतात.
हम्म. तेच ना. हाच ना मेट्रो स्टेशन आपण येतो ते?
हा एक गेट आणि त्या साईडला गेट, आपण तिकडं, आपण त्या साईडला, हा दुसरा गेट आहे.
आणि मग आपण तिकडे जातो.
जी लोक जास्त येतात ती ह्या साईडला येतात,
हम्म हम्म. अच्छा अच्छा. हम्म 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 हम्म.
लोक ह्या साईडला जास्त येतात, कारण इकडे सगळा हा मार्केट आहे ना, म्हणून बॅचलर्स लोक जास्त आहेत ह्या साईडला आणि त्या साईडला फॅमिली लोक जास्त जातात.
हम्म. अच्छा.
या साईडला थोडेसे सुपर मार्केट जास्त आहेत. आणि आपण त्या दिवशी आलो होतो ते हा इथे अक्षता अक्षया ज्वेलर्स करून आहे.
हम्म.
हो हो, चल बघू.
इथंच कसं काय मध्ये ज्वेलर्स?
नुसता सोना हिला दिसला ना लगेच चल बघू.
हा, मध्येच कसं काय ज्वेलर्स?
तो हाय त्या पूर्ण जुना आहे, खूप जुना शॉप आहे तो.
आणि हे मला तर इथे हे मला हे आहे आपला.
हा केरला वाला आहे तो.
हा, तेव्हा मंगळसूत्र आहे ना.
हम्म, केरला आहे. हा माहिती आहे अक्षय ज्वेलर, मला तो ओळ- ओळखतो पहिले.
इथं जाऊया.
विजूभाई, विजूभाई त्याचं I guess विजूभाईच असं नाव आहे, कारण मी ज्या पहिल्या ठिकाणी होतो ना <laughs> तिथे ती लोक, हे लोक कलेक्शनसाठी म्हणजे न्यायासाठी यायचे गोल्ड.
इयरिंग्स बघून येऊया.
नाही तिकडे काय जाऊन फायदा घ्यायचं नाही, मग लोक शिवाय देतात. आपण जर असं टाइमपासला आलो ना तिथे, काय अरे लोक टाइमपास करायला येतात फक्त इथं.
समोर समोर पण आहे.
हा हो, समोर पण आहे ना, चल त्या साईडला.
मोठा मार्केट आहे हा.
मार्केट म्हणजे जसे हे जास्त आहे, दुकानं जास्त आहेत या साईडला. आपल्या साईडला फक्त काळोख आहे ना, या साईडला या साईडला जरा दुकानं जास्त आहेत. जीव धावतो नुसता तिचा ते सोना बघितल्यावर. से सेमच डिझाईन आहे. अहो, हा ही वाली डिझाईन मला असं कलर मध्ये जास्त आवडतो
तोच कलर छान वाटतो.
ना, रोज रोज गोल्ड टाईप एकदम.
Rose gold.
हम्म.
मस्त वाटतं.
केरळावाले ते तसंच त्यांची तशीच ज्वेलरी असतं.
फिक्स प्राइस आहे इथे.
तुझा विजा कुठे आहे?
मोबाईल मध्ये.
हो, मोबाईल मध्ये आहे. आणि कारण इकडे आहे ना, विजा नसेल तर सरळ नेतात आतमध्ये कॅपिटलला.
तो काय होता? टायपिंग सेंटर आहे.
टायपिंग सेंटर आहे ते बघ, कोंबडीची पोल्ट्री पण आहे बघ तिथं.
हो, वास तरी आला.
वास नाही ना आला. आता एवढं क्लीन असतं ते. बनवतात बनवतात हा
इकडे सगळं सायकलच आहे.
सायकल ते बघ
ड्रायव्हर एजन्सी जास्त वाटते इकडे.
एजंट, कारण ही लो
आणि सायकलचं पण जास्त आहेत शॉप ना.
हो
तरी इथे पण सलून आहे.
सलून तर काय भरपूर आहेत रे तिथं. बघ कोणच आहेत ते लोक, त्यांचेच आहेत.
हा, त्यांचे त्यांना त्यांचे
स- हा त्यांचेच ते का, कारण तीच का ही कैची जाडी पाहिजे त्यासाठी.
ते हातात पण येत नाही ते केस.
मग तू तुला सायकल दाखवतो. इथं मला सायकल दिसली ना, सायकल दिसल्या म्हणून मला आठवण आली आपल्या सायकलची. चल तिथंच आहे, त्या त्या गेटला आहे सायकल आपली. <laughs> सायकल अली लोक इथे राहतात त्या बिल्डिंग मध्ये. त्या दिवशी मी जेव्हा गेलो होतो ते. हा केवढा मेट्रोचा एरिया आहे, म्हणजे तो एक गेट आणि तो एक गेट ना, आणि हा याच्या खाली पूर्ण मेट्रोच आहे.
सगळा खाली मेट्रोच आहे ना.
आणि आपण आता मेट्रोच्या वरती चालतोय.
पब्लिक आहे तिकडे.
पब्लिक हो, आता ह्या टायमाला पब्लिक भेटेल तुला, कारण आता त्यांचा इफ्तार झालाय ना. म्हणून चला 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 आपली सायकल बघूया, सायकल आहे की नाही. दिसत तर नाही आहे, नेलं ना वाटतंय. आणि भंगारात ते नेलं ना तू. <laughs> गेली भंगारात, गेली गेली. इथं होती, इथं इथं गेली भंगारात गेली.
होती. गेली.
नाही ही बघ, ही आहे का आपली? नाही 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 ही नाही ना,
अशी होती
नाही अशीच होती ना.
ही, अशी सडेली.
<laughs> सडेल ती झाली, एक वर्ष इथं पडली होती ना. नाही गेली, इथं होती ती, भंगारात नेले ना त्या लोकांनी.
अरे गेले पैसे फुकट.
<laughs> माझे पैसे, माझी सायकल गेली. चल जाऊया. त्या लोकांनी पहिले इथं भरपूर होते, त्या भंगारात घेऊन गेले सगळे.
अरे तोडतात कसं?
लॉक होताच,
साखळीवाली तुमचीच होती ना?
लॉक तर तुटलेला होता ना, लॉक कुठं होता त्याला? ही ना आपली ही बाई, ही एक कडक साक साकली लावली म्हणून ही नेले नाही.
आता एक किलोचं लॉक लावलेलं आहे.
आपला तर कोण हातान पण तोडील ती, अशी होती. तर खाली त्या साईड.
हे आपल्याकडे सायकल आहे असं.
हा ही बघ घोडा सायकल.
चल त्या साईडला दाखवतो तुला. त्या दिवशी स्फोट झाला ना तो दाखवतो. म्हणजे ह्याचा सिलेंडरचा स्फोट झाला तिथे, एवढा जोरदार आमची बिल्डिंग पण हलवलं. म्हणजे ती विचार ना, इकडं नाही, तिथं तिथं नाही, इथंच होती सायकल.
तिकडे नाही ना त्या लाईन मध्ये.
त्या दिवशी स्फोट झाला किती, एक सोबत तीन चार सिलेंडरचा, कसला पूर्ण एरिया हल्ला, हा एरिया हल्ला पूर्ण. चल दाखवतो तुला कोणत्या हॉटेलला झालं. पहिला मी ह्या बिल्डिंग मध्ये पण राहायचा होतो. ही जी बिल्डिंग आहे ना तिथं ग्राउंड फ्लोअरला, तिथं पण <laughs>
ग्राउंड फ्लोअर आहे याच्यात.
हो तिथं आहे. ह्या बिल्डिंग मध्ये होतो. आणि हा मनसुरा स्टेशन म्हणजे मग किती समोरासमोर ना, हम्म, जवळच्या जवळ.
जवळ
आणि इथं कचरा पेटी आहे बडं, असं वाटतंय कचरा आहे इथं नाही ना. चल मी रोज इकडेच जायचो, माझी आता रूम राहायचो ते तिकडेच होते. मग रोटाना हॉटेल दिसतंय तो बघ, तो रोटाना आहे ना, तिथे झाला होता स्पोर्ट्स.
गेला. अच्छा, मग तो बंद केला वाटते.
बंद होता दहा दिवस, दहा पंधरा दिवस बंद होता. ह्या आबा इथे पण राहिलो मी, इथं वरती पाचव्या फ्लोअरला त्या बिल्डिंग मध्ये.
हा.
जे बघ ती खिचडी बिचडीची बिल्डिंग म्हणजे सुकट बिकट बनवत होतो ना, ती ह्या बिल्डिंग मध्ये होतो मी.
हा. अच्छा.
सुकट बनवली आणि लाईव्ह करायचं होतं ते हिच्या मागची बिल्डिंग मधून. म्हणजे विचार कर किती बिल्डिंग चेंज केल्या मी ना.
सतराशे साठ.
सतराशे साठ. रोटाना इंडियन रेस्टॉरंटच आहे. आणि तो बघ अण्णा मी बघ दाखवायचो ती बघ ती म्हणजे एका एका ह्याच्यात बघ मी अण्णा अण्णा केला होता फ्रुट्स वाला, तो बघ तो फ्रुट्स फ्रुट्स व्हेजिटेबल.
हा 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 हा.
चल बघू चल आहे काय तो.
फ्रूट्स वाला का?
तो नाही आहे, तो गेला वेक वेकेशन, तो गेला वेकेशन.
तो कुठे गेला वेकेशनला?
हो इकडनं पब्लिक जाम. हा हा सरळ रोड तो अन्सार गॅलरीला जातो.
अच्छा, हा रोड आहे का तो?
हा बघ ती तो तिथं एंडला गेलीस का तो अन्सार गॅलरी आहे तिथं.
गॅलरी. ओके. हम्म, आपण तिकडून लुलूच्या इकडून यायचं.
हा मग हा सरळ अन्सार गॅलरी.
लुलू कुठे आहे?
लुलू इकडं आहे, या साईडला लुलू आणि तिथं अन्सार गॅलरी.
सगळं जवळ जवळ आहे.
हा इथे जवळ आहे सगळं. आपण उद्या नाही लुलूत आता काही काम नाही ना आपलं, काय नाही लुलूत काय काम नाही आमचं, तर नाही जाऊ शकत. आणि का हे बघ हे बघ हे बघ हे इथं हा एरिया आहे ना, हा एरिया पूर्ण कारचा आहे, म्हणजे कार वॉशिंगचा आहे, कार रिपेअरिंगचा आहे नॉर्मल.
हम्म.
हे सगळे दहा बारा शॉप आहेत ना, ते सगळे कारचे रिलेटेड आहेत. इथं बघ मला एक वायफाय पण कनेक्ट झाला, बघितलास कुठला माहिती आहे?
हा. हम्म हम्म.
मी इथे ह्या बिल्डिंगमध्ये राहायचो ना तिथला, समजलं.
तिथला. हा.
इंडिया मॅ इंडिया ऑस्ट्रेलियाची मॅचचं काय झालं बघूया. टू सिक्स्टी सेवन, अरे जिंकली, विराट कोहलीला दिलं, तो जिंकली. कोण केला नंतर येऊन? हार्दिक पांड्या आणि के एल राहुल. ओ ओके चलो. तो काय करताय?
म्हणजे एक लाख आठशे होतात ना?
हा एक लाख आठशे.
बघ.
तर आम्हाला जस्ट एक मेसेज आला, आयफोनची प्राइस काय आहे तर सिक्स्टीनची. तर त्यासाठी मी चेक करतोय किती प्राइस आहे आयफोन सिक्स्टीनची इकडे सध्या कतारमध्ये. ॲपल
प्रो
हे बघ, अं, हा सिक्स्टीन ई नवीन आता झाला ना तो लॉन्च.
सिक्स्टीन प्रो.
कुठे गेला सिक्स्टीन? हे बघ, सिक्स्टीन प्रो, फक्त प्रो टायटेनियममध्ये हा.
हम्म
आणि असं काय गेलं पाच हजार पाच हजार का रे बाबा एवढी महाग?
बघू सिक्स्टीन प्रो.
हे बघ, सिक्स्टीन प्रो चार हजारला आहे,
सिक्स्टीन प्रो फक्त चार हजार.
चार हजारला. आणि five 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 twenty five one two L M S.
किती जीबी वाला होता? Two fifty six.
हे बघ, फोर टू सेवन नाईन म्हणजे four thousand three hundred riyal, two fifty six G B. म्हणजे चार हजार दोनशेला मिळतो ऑफरमध्ये. ऑफर असेल ना तर चार हजार दोनशेला मिळून जाईल. आणि चार हजार दोनशे रियालचे किती होतात माहिती आहे? दाखवतो ते पण.
एक लाख आठशे.
चार हजार दोनशे इंटू चोवीस, एक लाख आठशे. एक लाख रुपये पकडून चाला. एक लाख पकडून म्हणजे एक लाखात मिळून जातं. आणि तीच प्राइस आपल्या इकडे किती आहे? एक लाख चाळीस असेल. म्हणजे माणूस इकडं येऊन परत जाईल तरी प तरी पण तरी पण पैसे उरतील.
म्हणून तर इकडे येतात आयफोन न्यायला.
तर तुला सांगतो बघ, एक जिम तिथं एक आहे, एक तिथं जिम आहे, आणि एक आपली जी आता आपण जिथं जुन्या ठिकाणी राहायचो ना तिथे. असं काय होतं, आम्ही जस्ट नॉर्मल वॉकसाठी आलो होतो.
ऑप्टिक्स का दुकान
म्हणजे रात्री मी बारा वाजता येतो हा. बारा वाजल्यानंतर आम्हाला काही चालायला मिळत नाही, म्हणून आता आलो आम्ही दोघं जण चालायला, जेणेकरून थोडंसं काहीतरी वॉक होईल.
अली बाबा.
तुर्किश रेस्टॉरंट आहे हे, अलिबा फेमस आहे इथे, म्हणजे चांगलं मिळतं ग्रिल सगळं. म्हणजे हो, तुझ्या कामाचं काहीच नाही, ते ग्रिल आहे. किती फिरून आलो ना आपण, इकडनं गेलो आणि तिकडनं आलो आणि इकडे आलो. चल आता जाऊया. मी त्याला मेसेज करतो पाणी घेऊन जा म्हणून, मग तू घे त्याकडनं. का त्याला आता जाता जाता सोबत घेऊन जाते?
हम्म घेऊनच जाऊया ना.
नाही नाही तर त्याला मेसेज करतो, मग तो ये. नाही चल, सो सांगून जाऊया की आता ओके ये म्हणून,
सोबतच घेऊन जाऊया ना आपल्या.
सोबतच घेऊन जाऊया. चल, पैसे तर दिलेले आहेत. मग तू एक काम कर, मी त्याला नाही तो घे, आज तो आहे तिथं की नाही माहिती नाही, पहिलं बघावं लागेल.
चल बघू काय ते. वा कसले आहे ना. <laughs> ए ए बाई <laughs> ए ब. <laughs> कशी बघते आहे ती. जास्त म्हणजे किती. हे बघ असं काय बाहेरचा व्ह्यू. आता त्याला आपण सांगून जाऊया की पाणी ये म्हणून आण म्हणून. ठीक आहे, आलो आम्ही. जर ही वॉशिंग मशीन कोणाला हवी असेल तर प्लीज तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता उतू मॅडमना. उतू मॅडम तुमचा नंबर सांगा. <laughs> चल जाऊया, आलो घरी.
तो आहे ना.
हो तो आणेल, आणून ठेवतो. पेंटिंग बघा, हे बघा त्याची पाणी बिणी घालतात पोरी. केळी आहेत खाण्यासाठी. ऑफिसमधून घरी चाललो आहे आणि हवा बघा काय सुटले. आणि तिकडे पोरं सगळी तलाबातवाले रायडर उभे आहेत. आईला तलाबातच्या गाड्या बघा किती आहेत. म्हणजे ह्या डिलिव्हरी बॉयच्या एक दोन तीन चार सगळ्या जिक्सर आहेत हा. सगळ्या जिक्सर. ही पल्सर आहे. आई शपथ कशा लावल्यात बघा. चला जाऊया घरी, ऑफिसमधून घरी. काळो ही गोष्ट इथे फक्त हा काळोख असतं. हा काळोख काय कळत नाही इथे का लाईट लावत नाही. बट आज चंद्रप्रकाश आहे म्हणून काळोख कमी वाटते, नाही तर काळोख खूप असतो इथे. चला सोंग बघा <laughs> जसं काय मी झोपलेच आहे. <laughs> जस्ट घरी आलो आणि उतूने जेवायला काय बनवलं काय माहिती. काय बनवलं तू? इथं तिथं दही आहे आणि इकडे काय? ओ राजमा. आणि इकडे राजमा राईस. क्या बात है. वाडा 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 लवकर लवकर वाडा. मी नव्हतो ना म्हणून ब्लॉग बनवायला ट्राय करत, म्हणजे मी नसते नसताना जेवण बनवते ना ते. चला राजमा राईस आज तुझ्या हातचं. बाबा टाक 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 लवकर, भूक लागली बाळा मला. किती दिवसानंतर हा अशा म्हणजे जेवण मला जेवायला मिळतं होतो हा तुझ्यामुळे.
लवकर यायचं, लवकर यायचं. पाया पडत.
हो हो पाया पडतो हा. उतू माते की जय.
जय.
<laughs> येऊ द्या, चला राजमा येऊ द्या. ऐक किती दिवसांनी राजमा खाते मी.
राजमा राईस हा दिल्लीला फेमस आहे ना? दिल्ली साईडलाच राजमा राईस जास्त फेमस आहे ना? आपल्याकडे नाही एवढा खात ना?
खातात खाणारे.
खातात बट एवढं मी ऐकलं नाही. बट ठीक आहे, चला आज राजमा आहे.
या जेवायला.
जेवायला या नंतर मग. ओ बायकर बायकर होतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि असंच सपोर्ट असू द्या आमच्या व्हिडिओना. Thank you so much, bye.